माझ्या विक्रोळीतील या सूर्यानगर जो भाग आहे हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे. अध्यक्ष महोदय, एक 4 दिवसापूर्वी अशीच एक भिंत कोसळली आणि जवळजवळ 17 लोकांचा जाण्याचा मार्ग बंद पडला. की जिओ नेटिंगचे कामाकरता 9 कोटी रुपये मंजूर आहेत, परंतु सूर्यानगर हा डोंगराळ आणि मातीचा भाग असल्यामुळे जिओ नेटिंगचा काहीही उपयोग त्या ठिकाणी होणार नसल्याने 9 मीटरच्या उंचीच्या संरक्षण भिंतीकरता हा निधी वर्ग करणार का?
आणि म्हणून त्या ठिकाणी आता काय उपाययोजना करायची, काय काळजी घ्यायची, कारण तिथे स्लम एरिया अतिशय दाटीचा भाग आहे अगदी.
अध्यक्ष महोदय, पूर्ण मुंबईमध्ये सगळ्यात अधिक डोंगर हा माझ्या मतदारसंघात आहे, घाटकोपर पश्चिम. माननीय मंत्री महोदय अतिशय सकारात्मक उत्तर देत आहेत आणि त्यांचा नेहमी अतिशय पॉझिटिव्ह अप्रोच असतो, म्हणून यातली काही माहिती सभागृहापुढे येणं आवश्यक आहे. हा सर्वे केव्हा झाला आहे? जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा 2017 साली, आणि त्यावेळेशी म्हणजे त्याला सर्वे होऊन पण 8 वर्ष उलटली आहेत. 8 वर्षापूर्वी त्यांचं असं निरीक्षण आहे की 74 ह्या धोकादायक आहेत आणि 74 पैकी 46 ह्या अतिधोकादायक आहेत. म्हणजे 8 वर्षापूर्वी सर्वे होतो आणि 8 वर्षापूर्वी झालेल्या सर्वेच्या बाबतीमध्ये अजूनही कमालीची त्याच्यामध्ये निष्काळजीपणा आहे.
क्रमांक 4.
प्रश्न क्रमांक 11398.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या विक्रोळीतील या सूर्यानगर जो भाग आहे हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे. शिवमहाराष्ट्र नगर, सन सिटी, सिद्धार्थ नगर हा संपूर्ण डोंगरावरती वसलेली वस्ती आहे. अध्यक्ष महोदय, 2017 जुलैला अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये 8 घरं मातीच्या ढिगारेखाली गेली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 2 ते 3 लोकांचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, 2021ला जुलैमध्ये 15 घरं मातीखाली गेली आणि जवळजवळ 10 ते 11 लोकांचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, एक 4 दिवसापूर्वी अशीच एक भिंत कोसळली आणि जवळजवळ 17 लोकांचा जाण्याचा मार्ग बंद पडला. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की ज्या ठिकाणी दरड किंवा ह्या भिंती कोसळण्याची शक्यता आहे अशा लोकांना तात्काळ आपण स्थलांतर योग्य ठिकाणी करणार का? अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न असा आहे की जवळजवळ 11.5 कोटी 63 लाख संरक्षण भिंतीसाठी पैसे मंजूर आहेत आणि ह्या भिंती 9 मीटरच्या आतमध्ये असल्याने अद्यापही धोका कायम आहे. ह्या 9 मीटरपेक्षा जास्त उंची वाढवून आमच्या सूर्यानगरसाठी जवळ 20 ते 22 कोटीचा शासन निधी देणार का? तिसरा माझा प्रश्न असा आहे की जिओ नेटिंगचे कामाकरता 9 कोटी रुपये मंजूर आहेत, परंतु सूर्यानगर हा डोंगराळ आणि मातीचा भाग असल्यामुळे जिओ नेटिंगचा काहीही उपयोग त्या ठिकाणी होणार नसल्याने 9 मीटरच्या उंचीच्या संरक्षण भिंतीकरता हा निधी वर्ग करणार का?
माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनील राऊत यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न त्यांच्या मतदारसंघातला विशेष करून आणि बृहन्मुंबई महानगरपालिका हद्दीतला हा विषय आहे आणि हा एस विभाग आहे जो आपण त्याचा उल्लेख करताय, हा डोंगराळ भाग आहे, वस्तुस्थिती आहे. आणि विक्रोळी येथील सूर्यानगर या भागामध्ये आपल्याला माहिती आहे 18 जुलै 2021 ज्याचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, त्यावेळेला दरड कोसळली, त्यावेळेला 10 लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले होते. मोठा अपघात त्या ठिकाणी झाला. त्यांना काय जी नियमानुसार मदत असेल ती त्या ठिकाणी केली गेली होती. परंतु हा प्रश्न वारंवार या ठिकाणी होतो, कारण हा डोंगराळ भाग आहे. पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, हवा आली की त्या ठिकाणी लँडस्लायडिंग होतं आणि त्याखाली मग लोक मृत्युमुखी पडतात किंवा काही घरं दाबली जातात. हे अधूनमधून झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे आपण सांगितलेली. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना काय मदत होती 4-4 लाख नियमाप्रमाणे ती ठिकाणी त्यावेळेला दिलेली आहे, ती दिली जाते. जे जखमी असतील त्यांना काय मदत असेल ती दिली जाते शासन निर्णयाद्वारे. पण आपल्याला याची कल्पना आहे की बृहन्मुंबई महापालिकेच्या क्षेत्रातील संभाव्य भूसंकलनाच्या 249 ठिकाणं आहेत की ज्याची जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी त्या ठिकाणी सर्वे केलेला आहे. आणि त्या सर्वेच्या माध्यमातून धोक्याची ठिकाणं, अतिधोक्याची ठिकाणं ही त्या ठरलेली आहे. आणि त्यापैकी जवळपास संभाव्य भूसंकलनाच्या 249 ठिकाणाचे भारतीय भौगोलिक सर्वेक्षण यांच्यामार्फत 2017मध्ये हे सर्वेक्षण झालेलं आहे. आणि त्यापैकी 74 ठिकाणं जे आहे हे धोकादायक आहे. जवळपास 46 ठिकाणं जे आहेत हे अतिधोकादायक आहेत. आणि या 46पैकी 40 अतिधोकादायक ठिकाण हे मुंबई उपनगरातील आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आता काय उपाययोजना करायची, काय काळजी घ्यायची, कारण तिथे स्लम एरिया अतिशय दाटीचा भाग आहे. अगदी म्हणजे पावटी सोडली अशी चालण्यापुरती तर दोन घरामध्ये अंतरसुद्धा त्या ठिकाणी गल्लीमधलं नाही त्या ठिकाणी, आणि खूप दाटीने लोकं त्या ठिकाणी राहत असतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या 40 अतिधोकादायक जे ठिकाणं आहेत IIT पवईमार्फत त्यांचं पुनर्संरक्षण केलेलं असून त्यावर काही प्रतिबंधक स्वरूपाची कामे सुचवलेली आहेत. आणि त्यामुळे मग जीवितहानी, वित्तहानी टाळण्यासाठी या ठिकाणी काय करता येईल, मग तिथे संरक्षण बिन घेता येईल का, काही नेटिंग करता येईल का, अशा पद्धतीने त्यांनी सुचवल्याप्रमाणे, एक्सपर्टने सुचवल्याप्रमाणे कामं हाती घेण्यात आलेली आहे. आणि आपण सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, आपण 11 कोटी काहीतरी 63 लाख रुपये त्या ठिकाणी आपण त्याची तरतूद केली. भिंतीच्या कामांना सुरुवात झालेली आहे. त्यातली बहुतांशी कामं मला वाटतं त्यातली काही 45 कामं होती, 47 कामं होती, त्यापैकी 45 कामं पूर्ण झालेली आहेत. 2 कामाचं काम आता त्या ठिकाणी अजून प्रगतीपथावर आहे. तसंच जिओनेटिंगचं काम करण्याकरता MSRDCना 9 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदरच्या कामाची वर्कआउट झालेली आहे, ते कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. त्यामुळे जी जी आवश्यकता असेल, ज्या ज्या ठिकाणी कामं करायची असतील त्या ठिकाणी आम्ही निधी उपलब्ध करून देतो आहे. इथे 9 फूटपर्यंत, 9 मीटरपर्यंत जी भिंत असेल तिथं काम त्या ठिकाणी म्हाडा करतं, किंवा त्यापेक्षा कमी उंची असेल 9 मीटरपेक्षा, आणि त्याच्या वर जर असेल 9 मीटरपेक्षा उंच जर भिंत असेल तर PWD agency असते, ती त्या ठिकाणी काम करते. आणि म्हणून या सर्वेनुसार ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून आम्ही त्या ठिकाणी कामं करतो.
अध्यक्ष महोदय, पूर्ण मुंबईमध्ये सगळ्यात अधिक डोंगर हा माझ्या मतदारसंघात आहे, घाटकोपर पश्चिम. जवळपास 70% हा मतदारसंघ डोंगरानं व्याप्त आहे. माननीय मंत्री महोदय अतिशय सकारात्मक उत्तर देत आहेत आणि त्यांचा नेहमी अतिशय पॉझिटिव्ह अप्रोच असतो, म्हणून यातली काही माहिती सभागृहापुढे येणं आवश्यक आहे. हा सर्वे केव्हा झाला आहे? जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा 2017 साली, आणि त्यावेळेशी म्हणजे त्याला सर्वे होऊन पण 8 वर्ष उलटली आहेत. 8 वर्षापूर्वी त्यांचं असं निरीक्षण आहे की 74 ह्या धोकादायक आहेत आणि 74 पैकी 46 हे अतिधोकादायक आहेत. म्हणजे 8 वर्षापूर्वी सर्वे होतो आणि 8 वर्षापूर्वी झालेल्या सर्वेच्या बाबतीमध्ये अजूनही कमालीची त्याच्यामध्ये निष्काळजीपणा आहे. माझ्या मतदारसंघाचं सांगायचं झालं तर माझ्या मतदारसंघात 86 ठिकाणी संरक्षण भिंती गरजेचं आहे. म्हाडाला सांगितलं, म्हाडा म्हणतं निधी नाही. निधी हा सगळ्यांना समसमान संरक्षण भिंतीच्या बाबतीत दिला जातो. ज्या आमदाराच्या मतदारसंघात डोंगरच नाहीत त्याला संरक्षण भिंतीच्या निधीची आवश्यकता नाही काय? आणि या संदर्भात अजितदादांनी मागच्या टर्ममध्ये स्वतः बैठक घेतली होती. मी माननीय मंत्री महोदय त्यावेळेचे अनिल पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि त्यावेळेस माननीय अजितदादांनी महानगरपालिकेच्या ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर होत्या अश्विनी भिडे, तर त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की आपण 300 कोटी रुपये महानगरपालिकेतर्फे खर्च करा आणि त्या भिंती ताबडतोब बांधून घ्या. वस्तुस्थिती काय? महानगरपालिकेकडून या भिंतीसाठी अजून एकही रुपये खर्च केला गेला नाही आणि आपत्ती व्यवस्थापनचे जे 1100 कोटी रुपये केंद्रातून येणार होते असं ते सगळं एकंदरीत ठरलं होतं. माझा मूळ मुद्दा मंत्री महोदयांना एवढाच आहे की 8 वर्षापूर्वीचा सर्वे आहे, 8 वर्षापूर्वीचा सर्वे, त्याच्यानंतर झोपडपट्टी वाढली डोंगरात, ती वाढणारी झोपडपट्टी थांबवण्याची आपल्याकडे यंत्रणा नाही, त्याच्यामुळे आणखी झोपडी वर जाते, मग त्या झोपड्या वाचवण्यासाठी आपल्याला संरक्षण भिंती बांधाव्या लागतात. आपण माझ्या मतदारसंघातली परिस्थिती घेतली तर मी तुम्हाला किमान 25 घरं अशी दाखवू शकतो की जी जीव मुठीत घेऊन राहतात आणि निधी अभावी म्हाडा काम करत नाही. PWDला विचारलं तर PWD सांगते आम्ही फक्त RCCची भिंत बांधणार. त्या डोंगरात RCCचा तो ती यंत्रणा पोचणार कशी? तर त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, हा विषय अतिशय गंभीर आहे. माझं म्हणणं असं आहे की याच्यासाठी काहीतरी ठोस आपल्याला करावं लागेल. आता कितीदा आम्ही पत्र द्यायची म्हाडाच्या सीओंना, कितीदा आम्ही पालकमंत्र्यांना भेटायचं, जो निधी आहे तो दिला जातो, पण ज्या ठिकाणी संरक्षण भिंतीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी सरकार म्हणून धोरण असलं पाहिजे ना. का त्या डोंगर घसरावा, लोक मरावी, आपण त्याची वाट पाहायची आहे का? तर त्याच्यामुळे माननीय मंत्री महोदय, आपत्ती व्यवस्थापनचा हा 1100 कोटी रुपये जो निधी आहे आणि माननीय अजितदादांनी महानगरपालिकेला जे सांगितलं की तात्पुरतं तुम्ही 300 कोटीची कामं करून घ्या, तर ही कामं महानगरपालिकेने करण्यासाठी आपण त्यांना निर्देश देणार आहात का? प्रश्न क्रमांक 1, जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा 8 वर्षापूर्वी सर्वे झालाय, पुन्हा आपण नव्यानं करणार आहात का? हा प्रश्न क्रमांक 2. आणि माझ्या मतदारसंघात ज्या 86 संरक्षण भिंती गरजेच्या आहेत, आपण आजच्या अधिकाऱ्यांना सांगणार आहात का की त्यांनी जाऊन तिकडे सर्वेक्षण करावं आणि सर्वेक्षण करून तुम्ही कोणत्या एजन्सीकडून काम करा, MSRDला सांगा, PWDला सांगा, शासनातर्फे करा, BMC तर्फे करा, आमचं काही नाव नाही, पण त्या ठिकाणी 86 ज्या संरक्षण भिंती माझ्या मतदारसंघात गरजेच्या आहेत त्या बांधण्यासाठी आपण अधिकाऱ्यांना निर्देश देणार आहात का? हा प्रश्न क्रमांक 3.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, खरं आहे. पण मी आधीच सांगितलं की जवळपास 269 ठिकाणी आपला जिओलॉजिकल डिपार्टमेंटचा सर्वे केलेला आहे, त्यामध्ये घाटकोपरसुद्धा आहे. घाटकोपर त्यांचा जो मतदारसंघ आहे त्याचासुद्धा अंतर्भाव त्या ठिकाणी आहे. म्हणून तसे जिल्हा नियोजन समिती मुंबई उपनगरमार्फत विक्रोळी पार्क साईट, साकीनाका, भांडूप, घाटकोपर या भागात 22-23 ते 24-25 या कालावधीत संरक्षण भिंतीचे बांधकाम करण्यासाठी 177 कामांना 107 कोटी रुपये याची प्रशासकीय मान्यता आपल्याकडे दिलेली आहे. त्याच्यामध्ये घाटकोपरचाही अंतर्भाव त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यापैकी 113 कामं पूर्ण झालेली आहेत आणि 38 कामं प्रगतीपथावर आहेत आणि 26 कामांची निविदा प्रक्रिया सुरू आहे. आणि म्हणून या ठिकाणी जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी पाहणीच्यानुसार 161 ठिकाणी दरड कोसळण्याचे संभाव्य ठिकाणं आहेत. त्यापैकी 13 ठिकाणी मध्यम गंभीर प्रवर्गात आहेत. त्यापैकी सूर्यानगर येथे म्हाडामार्फत 12 ठिकाणी संरक्षण भिंतीचे काम त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहेत. आता सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला की 1100 कोटी रुपये, तर 1100 कोटी रुपये डिपार्टमेंटला आहेत, पण ते एकट्या याच भागामध्ये भिंती बांधण्यासाठी नाही आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सगळे पैसे 1000-1500 कोटी रुपयामध्ये ते फक्त भिंती बांधायचे आहेत किंवा अशातला कुठलाही नाही, ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल, कारण हा सर्वेसुद्धा जो केला हा महापालिकेने केलेला आहे. नाही नाही, हां, हो, महापालिकेने आम्हाला सुचवल्या, त्यांनी सर्वे करावा, त्यांनी आम्हाला सूचित करावं. ते जर सूचित करतील तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊ, त्या बाबतीत काही दुमत नाही आहे. त्यांनी आम्हाला, हो सांगा ना, हां
काय की ती बैठक ऑलरेडी झाली, बैठकीमध्ये त्या भिंती बांधायचं ठरलं आणि त्या भिंती बांधा म्हणून अश्विनी भिडे त्यावेळच्या AMC होत्या, त्यांना तसे निर्देश पण दिले, ते खाली झालेलं नाही आहे इम्प्लिमेंट, ते तेवढं इम्प्लिमेंट करण्याचे आदेश द्या, विषय संपला.
ते तपासून घेतो मागच्या काळामध्ये काय बैठक झाली काय म्हणून, पण आपल्या मागणीनुसार हा मी बघतो ना मी आता. अरे हो मी बघतो द्या ना मग मला. आता मी मिनिट काय घेऊन फिरत नाही ना मागच्या मिटिंगांच्या.
ठीक आहे, आता रामभाऊ, तुम्ही प्रश्न विचारलेला आहे, त्यांनी उत्तर दिलेलं आहे ना त्यांच्याबरोबर.
आता मी सांगतो की बा मी तपासून घेतो काय मिनिट्सवर मागच्या मंजूर झालेला आहे, त्याप्रमाणे आपण सूचित कराल, महापालिका सांगेल, आपण सांगाल त्याप्रमाणे मी कामं घेतो, मला घेता येतील त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आयुक्तांना आपण एवढेच निर्देश द्यावेत की जे मागच्या बैठकीत ठरलंय 300 कोटीच्या संरक्षण भिंती बांधायच्या, जे ज्या ज्या आवश्यक आहेत ती कामं करावीत, एवढंच सांगावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
मी काय सांगतोय, मी म्हटलं तर मी ते मागचं प्रोसिडिंग आहे तपासून घेतो, अधिकाऱ्यांना सूचना देतो आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी सूचित केलं असेल त्या ठिकाणी कामं हातात घेतो, निधी उपलब्ध करून देतो.
अजय चौधरीजी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईची भौगोलिक परिस्थिती पाहता अनेक ठिकाणी.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.